मनात दाटलेले शब्दाविन तुझ उमजले, अंतर्मनात दाटलेले शब्दाविन तुझ उमजले, मुक्या ह्या शब्दांना मग माझ्या मोकळे ते असवानी केले, मोकळे ते असवानी केले. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण हे मानवी जीवन जगत असताना आपल्याला आधाराची खूप गरज असते आणि आपला आधार आपण शोधत असतो. कशात शोधत असतो? आपले माता पिता बंधू आणि आपले मित्र परिवार याच्यामध्ये आपण आधार शोधत असतो. या सर्व नात्यागोत्यात आपण आपलेपणाची भावना शोधित असतो आणि ते आपले आहेत त्यांना आपण आपले मानत असतो. पण आपल्याला जर हे आपलं जीवन खरंच खऱ्या अर्थानं जर सुखी करायचं असेल ना, तर आपल्याला ह्या भ्रमातून आधी बाहेर निघावं लागतं की आपण ज्यांना आपलं म्हणत आहोत ते कधी आपले नव्हतेच. आपलं नातं फक्त जन्मांजन्मांतरीचं, आपलं नातं जर कोणासोबत जर असेल तर ते परमेश्वरासोबत आहे, ते ईश्वरासोबत नातं आहे आणि आपण ते नातंसुद्धा परमेश्वरासोबत जोडून ठेवायला पाहिजे. पण आपण या सृष्टीमध्ये या भूतलावर आल्याच्या नंतर ते सगळं ते या मायेच्या बाजारामध्ये सगळं विसरून जातो आणि ह्याच ज्या भूतलावरील हे जे आपल्याला दिखाव्याचे जे आपण नंतर भूतलावर आल्याच्या नंतर जे आपले नातेही तयार झालेले आहेत त्या नात्यावर आपण विश्वास ठेवायला लागतो आणि त्या नात्यावरच आपले म्हणून आपण जगत असतो. आणि असं जगत असताना आपल्याला वेळोवेळी ते त्याचे घाव मात्र सहन करावे लागतात. यावरच मला एक अशी गोष्ट आठवते, यावरच मला इथं एक गोष्ट आठवते, ती म्हणजे एक सोनार होता आणि त्याच्या दुकानासमोरच एक लोहाराचे दुकान होतं. सोनार जेव्हा काम करत असतो तेव्हा सोनारच्या दुकानातून हळू आवाज येत होता आणि त्याचं काम अतिशय शांततेत होत होतं. आणि लोहार जेव्हा जेव्हा काम करत असेल तेव्हा मात्र त्या लोखंडाचे काम होत असल्याने अतिशय मोठा भयंकर असा आवाज येत होता आणि असे आवाज त्याचा अतिशय मोठा असायचा. आणि असे एके दिवशी सोनाराच्या दुकानातील एक छोटासा सोन्याचा कण कसा अचानक त्या लोखंडाच्या त्या लोहाराच्या दुकानात जाऊन पडतो. त्या सोन्याच्या कणाची भेट एका लोखंडाच्या कणाशी झालेली होती आणि खूप दिवसाची ओळख असल्यासारखे ते दोघंही एकमेकाशी बोलू लागले होते. सोन्याच्या कणाने लोखंडाच्या कणाला म्हटलं, दादा आपले दुःख तर खरे एकसारखेच आहे, आपण दोघं नाही आधी आगीत तपवलं जातं आणि नंतर हातोड्याने त्याला ठोकलं जातं. मी तर बाबा चुपचाप सगळं सहन करतो, पण तुझं काय रे? लोखंडाचा कण त्या सोन्याच्या कणाकडे पाहून अतिशय दुःखी स्वरात म्हणाला, अरे अरे दादा, तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे. दोघांनाही तपवणारी आग एकच आहे आणि ठोकणारा हातोडाही एकाच धातूचा आहे. पण खरे दुःख याचे आहे की तुला ठोकणारा हातोडा हा तुझा कोणीच लागत नाही, पण मला ठोकणारा लोखंडाचा हातोडा हा नात्याने माझा भाऊच लागतो. आणि दुसऱ्याने दिलेल्या दुःखापेक्षा आपल्या माणसाने दिलेला त्रास हा अतिशय भयंकर असतो आणि ते माणूस सहन करू शकत नाही. आणि अशा प्रकारे आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्याला आपण आपले म्हणत असतो, ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवत असतो की हे आपले आहेत आणि त्याच्यात आपण सुख शोधत असतो. आणि जेव्हा आपल्याला आपला तो भ्रम तुटून जातो की खरंच आपलं इथं कोणीच नाही, आपलं एक नातं, एकमेव नातं जर कोणाबरोबर असेल तर ते ईश्वराबरोबर आहे आणि आपण त्या ईश्वरालाच इथे आले की विसरून जात असतो. एकदा श्रीकृष्ण भगवंताला नारद म्हणतात, प्रभू, ही मोहमाया म्हणजे नेमकं काय असतं? या भूतलावर गेले की मनुष्य तो ईश्वराला कसं काय विसरून जातात? ज्यांचं जन्मोजन्मांतरीचं नातं असतं ते कसं काय विसरून जातात? हे कसं शक्य आहे? तेव्हा नारदाला श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, मुनिवर, मला अतिशय तहान लागलेली आहे, तुम्ही या भूतलावर जाता का आणि माझ्यासाठी एक ग्लास पाणी घेऊन येता का? तेव्हा नारद हो प्रभू म्हणून आज्ञा प्रभूंची घेऊन भूतलावर जातात, येतात, या सृष्टीत येतात आणि पाणी आणण्यासाठी एका घरी जातात आणि तिथे एक स्त्री असते. त्या स्त्रीला पाहून नारदान हे सुद्धा विसरून गेलेली होती की देवाने त्यांना पाणी आणायला सांगितलेलं आहे आणि ते तिथेच तिथे गप्पा मारण्यात मग्न होऊन जातात आणि हळूहळू परिचय वाढतो, त्यांचं लग्न होतं, लेकरं होतात आणि ते तिथेच राहतात. आणि कितीतरी वर्षानंतर मग तिथे त्या जागेत एक भूकंप येत असतो आणि ते भूकंप आल्याच्या नंतर सगळीकडे जिकडे तिकडे पाणी थांबलेलं असतं, असं पुष्कळ असा पाऊस पडलेला असते आणि त्या पाण्यात वाहत असताना त्या नारदाच्या डोक्यावर एक लेकरू होतं, खांद्यावर एक लेकरू होतं आणि असं पकडून ते त्या पाण्यात वाहत जात होते. असं करून एक एक लेकरू त्याच्या हातातून निसटलेलं होतं आणि आता नारदाला वाटत होता, दुःख वाटत होतं आणि तितक्यात आवाज आला, मुनिवर, तुम्ही मला पाणी आणून देण्यासाठी किती वेळ झाले गेलेले आहेत आणि अजून तुम्ही वापस आलेच नाही. तेव्हा कुठं नारद मुनी भानावर आले आणि नारद मुनी म्हणतात ना, मी तर हे सगळं विसरूनच गेलेलो होतो. तेव्हा श्रीकृष्ण भगवंत त्यांना म्हणतात, हीच तर मोहमाया आहे.
याच मायेमध्ये, याच मोहमायामध्ये, याच संसाराच्या भवसागरामध्ये माणूस जे जे आपलं आहे ते सोडून जे आपलं कधी नसतंच त्याला आपलं म्हणून बसत असतं, त्याला आपलं म्हणत असतं. आणि अशा प्रकारे आपण एका अशा भ्रमात जगत असतो की हे सगळे नाते माझे आहेत आणि अशी मानलेली जी नाती आहेत ती नाती आज परिस्थितीनुसार बदलत असते. जशा प्रकारे जी परिस्थिती होती त्यानुसार त्याच्यात बदलाव होत असतो आणि त्या परिस्थितीमध्ये हे कितीही चांगले, कितीही जवळचे नाते संबंध असतात ते तुटू शकतात. पण या जगामध्ये असा एक संबंध असा आहे, एक नातं असं आहे ते कधीच तुटू शकत नाही आणि ते म्हणजे जीवाचं आणि देवाचं नातं. जीवाचं आणि देवाचं नातं हे कधीच तुटू शकत नाहीत. म्हणून भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण भगवंत म्हणतात जीवभूत सनातन. म्हणजे म्हणजे हे जीवाचं आणि देवाचं जे नातं आहे ते सनातन काळापासून आलेलं आहे. ते सनातन काळापासून ते संबंध जीवाचा आणि देहाचा आहे. आणि अशा हे जीवाचं आणि परमेश्वराचं नातं हे घट्ट नातं आहे. आणि हेच जन्माजन्मांतरीचं नातं इथं देवाचं आणि जीवाचं जोडलेलं आहे. पण आपण या सृष्टीवर, या भूतलावर आल्याच्या नंतर या नात्यागोत्याच्या मोहमायामध्ये सगळं विसरून जातो. जसं ज्या प्रकारे अर्जुनाला भगवद्गीतेमध्ये मोह झालेला होता, जेव्हा अभिमन्यूचा मृत्यू झालेला होता तेव्हा अर्जुन धाय मोकलून रडत होता आणि श्रीकृष्ण भगवंताला म्हणत होता, माझा पुत्र वाचून मी कसं जीवन जगू, मी नाही जगू शकत. आणि असा आग्रह करत मग श्रीकृष्ण भगवंतांनी अर्जुनाला स्वर्गामध्ये नेलेलं होतं. आणि तिथं पाहतात तर काय, अभिमन्यू अतिशय आनंदामध्ये त्या स्वर्गामध्ये आपला वेळ ते आनंदात राहू लागला होता. काही मित्र परिवाराबरोबर त्यांचा बसलेला होता आणि ते पाहून अर्जुनाला खूप आनंद झालेला होता. ते एक चांगला योद्धा म्हणून त्याला चांगलं एक स्थान तिथे स्वर्गामध्ये भेटलेलं होतं आणि ते पाहून अर्जुनाला तिथे आनंद झाला. अर्जुन पळत धावत त्या अभिमन्यूकडे गेला आणि अभिमन्यूला गळ्याला लागून माझा पुत्र म्हणून कुरवाळू लागला. घट्ट मिठी मारलेली होती आणि तसं म्हणत असतानाच परत दुसरा एक आवाज आला, तुम्ही कोण आहात, तुम्ही कोण आहात असा अर्जुनाला आवाज आला की अर्जुनाच्या काळजाचं आता इथं पाणीच झालेलं होतं. तरी पण अर्जुन त्या अभिमन्यूला म्हणतो, अरे पुत्रा, मी तुझा पिताश्री आहे आणि तुझ्या वाचून मी कसं जगू शकतो. तेव्हा तिथे अभिमन्यू म्हणतो, तुम्ही माझे वडील नाहीत, तुम्ही माझे पिताश्री नाही आहेत, माझे किती जन्म झाले असतील आणि कोणत्या जन्मात तरी एका तुम्ही माझे पिता असेल, मी तुमचा पिता असेल, पण आता नाही आहे असं म्हणल्या त्यांनी ओळख न देताच इथे अर्जुनाला दुःख तर वाटलं, पण इथे त्याचा मोह तुटला होता. पण हे दुःखाचा घाव मात्र खूप मोठा असतो. इथे त्याचा मोह तुटलेला होता, पण आपण सुद्धा याच मोहमायात जगत असतो की हे सगळे नातेगोते आपले आहेत आणि यांचाच आधार आपण धरून ठेवत असतो. पण खऱ्या अर्थानं आपलं कोणी जर हितकारक असेल, खऱ्या अर्थानं जर आपलं कोणी सुख जर आपलं आपण सुखी राहावं, आपल्या जीवनाचं सार्थक व्हावं असं जर कोणाला वाटत असेल तर तो फक्त परमेश्वर आहे. परमेश्वर या जीवाच्या भल्यासाठी, या जीवाच्या कल्याणासाठी वाडोवाडी या जीवाला शोधत फिरत असतात आणि कोणता जीव माझ्याकडे येईन असं म्हणून निधळावर हात ठेवून परमेश्वर वाट बघत असतात. म्हणूनच आपल्या महानुभाव पंथातील कवी म्हणतात, निधळावरती हात ठेवून वाटची तू पाहसी. अहो, कपाळावर हात ठेवून तो परब्रह्म परमेश्वर या विश्वाचा मालक या जीवाची वाट बघत असतो. तर कधी हे चांगले कर्म करायला लागतो, कधी हे ओळखायला लागतो की याचं हितकारक कोण आहे, याचं आपलं कोण आहे, याचा खरा जीवनसाथी कोण आहे. आपण म्हणत असतो आपल्या जीवनसाथी आई वडील माता पिता आहेत, पण आपण खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर आपला हे जीवनसाथी आपलं शरीरसुद्धा आपलं जीवनसाथी नाही. आपण किती या शरीराची काळजी घेतो, आपलं शरीरसुद्धा आपलं जीवनसाथी नाही. जेव्हा या शरीरातून तो प्राण निघून जातो ते शरीर इथेच राहत असतो आणि आपली आत्मा ही दुसरीकडे जात असते. त्यामुळे या भूतलावर जे काही आहे ते आपलं काहीच नाही आणि आपलं आयुष्यभर हे मनुष्य हे माझं ते माझं ते माझं ते माझं म्हणून इकडे तिकडे भटकत असतं. पण संत मात्र फक्त त्या परमेश्वरालाच आपले माता पिता म्हणत असतात. आणि अशाच्या ह्याच्यामध्ये संत तुकाराम महाराज आपल्या अभंगातून म्हणतात, नाही रे नाही कुणाचे कोणी, इथे कोणीच कुणाचं नाही. इथं जर कोणी कुणाचं असेल तर ते फक्त देव आणि जीवाचंच नातं श्रेष्ठ नातं आहे आणि देवाचं आणि ईश्वराचंच नातं इथे टिकवणार आहे आणि देवच या जीवाचा खरा जीवनसाथी आहे, खरा शेवटपर्यंत साथ देणार आहे या जीवाला, खरा या जीवाचा हित करता तो परब्रह्म परमेश्वरच आहे. म्हणून लीळा चरित्रामध्ये प्रत्येक भक्तिजनाने आपण बघितलं असं ना, आऊसा मातेच्या लीळा जर आपण श्रवण केल्या तर त्या लीळेतून सुद्धा आपल्याला दिसून येतं की खरंच परमेश्वर कशा प्रकारे माऊलपण करतात. भट्टोबासाची लीळा आपल्याला इथे आठवल्या जाते, ज्यावेळेस भट्टोबासांना ज्वर आलेला असतो आणि तशाच त्या कडक तपलेल्या अंगाने ते बाजाराला जात असतात आणि मागून माऊलपणाने ज्या प्रकारे एखादी आई आपली काळजी करत असते, ही ईश्वर माऊली त्याचप्रमाणे माऊलपण करून दुसऱ्या भक्ताच्या हातून भट्टोबासासाठी शिदोरी पाठवत असतात. कारण देवाला, एका आईला माहिती असतं आपल्या बाळाला काय लागत असतं. तसंच इथं देवाला, त्या परमेश्वर माऊलीला माहिती होतं आता रस्त्यानं चालत असतानाच भट्टोबासाचं ते ज्वर असा कमी होणार आहे आणि ज्वर कमी झाल्याच्या नंतर त्यांना भूक लागणार आहे. आणि भूक लागल्याच्या नंतर त्यांच्या जवळ तर खायला काहीच नाहीये आणि मागून शिदोरी पाठवली. असे हे ईश्वर माऊलीचं लक्षण आहे, असं हे देवाचं आणि जीवाचं इथं नातं आहे. अशा प्रकारे ती ईश्वर माऊली या जीवाची काळजी करत असते. एकदा लीळा चरित्रामध्ये महादाईसाने परब्रह्म परमेश्वराला प्रश्न विचारला की आम्ही तुमचं चिंतन करत आहोत तर तुम्ही कोणाचं चिंतन करता? तेव्हा परब्रह्म परमेश्वर विश्वाचा चालक म्हणतो, भाई आम्ही जीवाचं चिंतन करतो की कोणता जीव कधी उतरेल, कोणता जीव कधी आपल्या जीवनाचं सार्थक करेल, कोणता जीव कधी माझ्याकडे येईल, या जीवाचं मी चिंतन करत असतो. कारण एखाद्या आईला ज्या प्रकारे आपल्या लेकराची काळजी असते, त्या लेकराच्या भविष्याची काळजी असते, पण परमेश्वराला या प्रत्येक जीवाची काळजी आहे. आणि ती अशी काळजी फक्त ती आता आपल्याला या जन्मात इथेच कामी येईल अशी नाही, जन्मांजन्मांतरीचं याचं कल्याण व्हावं, यांच्या जीवनाचं सार्थक व्हावं अशी काळजी त्या ईश्वराला आहे. आणि म्हणून ईश्वर परत परत अवतार घेतात, पुन्हा पुन्हा या जीवाला ज्ञान सांगतात आणि परत त्या जीवाला घडवून मढवून योग्य करून त्याला उद्धरित असतात. असं माऊलपण, एवढं कृपालूपण कोणाजवळ असतं? ते फक्त आणि फक्त परमेश्वराजवळ असतं. आणि संत तुकाराम महाराज याच या जनाला हे सांगून समजून सांगण्यासाठी एका अभंगातून म्हणतात, अरे तुम्ही या आता असामान्य आधारावर का बसले आहात? देव आपला माता पिता आहे ना, आणि माझी जशी देवच माता पिता आहे का, तुम्ही सुद्धा त्या देवालाच माता पिता करा, असं लोकांना प्रवृत्त करण्यासाठी संत एकनाथ, संत तुकाराम महाराज आपल्या अभंगातून काय म्हणतात देव तिथे ते संत म्हणतात, कृष्ण माझी माता कृष्ण माझा पिता. इथे या अभंगात हे असं वर्णन करत असताना संत तुकाराम महाराज सुद्धा कृष्ण माझी माता कृष्ण माझा पिता असं वर्णन इथे करत आहेत. आणि असं वर्णन करताना यांना इथे मातेचं नाव आधी घेतलेलं आहे. सगळ्या नातेच्या आधी इथं माताच ठेवलेली आहे. आणि लीळा चरित्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सुद्धा मातेचा मोठेपणा वाढवण्यासाठी देव म्हणतात, मातेचे स्नेह ते नैसर्गिक आहे. आईच्या प्रेमात कृत्रिमपणा नसतो, ते प्रेम अकृत्रिम असतं, स्वाभाविक असतं, असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात.
आपल्या बालकाचा खरा जिव्हाळा आईलाच असतो. गाय जेव्हा व्याल्यानंतर तिचे वासरू घरी असते, तिला रानात चारायला नेतात. वेळ झाल्याबरोबर ती मोठ्या वेगाने असा हंबरडा फोडीत आपल्या वासराजवळ जाते. एवढेच काय, तिच्या लहानग्या वासरावर वाघ झेप घेत असेल तर ती आपली जीवाची पर्वा न करता वाघावर तुटून पडते. आणि मानवताचं काय, पण पशुपक्षामध्ये जे प्रेम आपल्याला दिसून येतं ते प्रेम फक्त आईचंच आहे. आपल्या पिल्ल्यांच्या तोंडात चारा घालणारी पक्षिणी माता आपण पाहतोच आहे. तात्पर्य म्हणून सर्वत्र श्री चक्रधर स्वामी म्हणतात, मातेचे स्नेह ते नैसर्गिक आहे. म्हणून आईचं स्नेह, मातेचं स्नेह ते नैसर्गिक आहे असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगत असतात. आपल्या हजारो जन्मामध्ये हजारो ह्या मानवी माता झालेल्या आहेत, कितीतरी आपल्या आई झालेले आहेत, कितीतरी आपले पिता झालेले आहेत. पण इथे संत तुकाराम महाराज म्हणतात, माझी माता अशी आहे. तो इथे संत तुकाराम महाराज म्हणतात, प्रेमस्वरूप आई वात्सल्य सिंधू आई, बोलावू तुझा आता मी कोणत्या उपायी, तू गाय मी वासरू माय लेकरू मी. आणि अशी आहे सर्व नात्या गोत्यामधून निर्व्याज प्रेम करणारी ही आई आपल्याला आपल्या मुलाला अतिशय निर्व्याज प्रेम करते. अतिशय तिच्या प्रेमामध्ये, तिच्या वात्सल्यामध्ये स्वार्थीपणा काहीच नसतो. कृष्ण माई आपण मानवी माता बघितलेली आहे, पण कृष्ण माझी माता आहे ना, ती माझी अशी माता आहे, ती मानवी मातेला मृत्यू असतो, मानवी मातेला दुःख आहे, पण श्री कृष्ण जी माता आहे ती आनंदमय आहे. मानवी मातेचं आपल्या बाळावर स्वाभाविक प्रेम असतं, तर परमेश्वराचं सर्व जीवमात्रावर नैसर्गिक प्रेम असतं. आपण अनेक जन्म घेतले आणि अनेक जन्मात आपल्या हजारो मानवी माता झाल्या, पण आपल्याला या भवदुःखातून मुक्त करणारी आपली एकच माता आहे, आपलं एकच नातं आहे, म्हणजे ती म्हणजे आपली ईश्वर माऊली. ती म्हणजे आपली ईश्वर माऊली हीच माता आपल्याला या दुःखातून बाहेर काढू शकते. म्हणून इथे एक कवी म्हणतात, तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, जो खिल सके ना वो फूल हम है, तुम्हारे चरणों की धूल हम है, दया की दृष्टि सदा ही रखना, तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो साथी तुम्ही सहारे, कोई ना अपना सिवा तुम्हारे. इथे संत एक कवी म्हणतात, तूच माझ्या या जीवनाचा जीवनसाथी आहे. आणि संतांना जे मागायचं आहे ते देवालाच मागतात. त्यांना जे ज्ञान मिळवायचं आहे ते परमेश्वरालाच मागतात, कारण परमेश्वराशिवाय खरं ज्ञान या जगात कोणीच सांगू शकत नाही. आणि अशा प्रकारे कोणताही जीव असो, हा अगदी आपलं शरीर देखील आपल्या शेवटपर्यंत आपल्या सोबत असणाऱ्या वस्तू नाही, आपल्या सोबत असणारी ती व्यक्ती नाही, किंवा आपल्या शेवटपर्यंत जीवनसाथी अजिबात तो राहू शकत नाही. आपला शेवटचाच काय तर अगदी जन्मोजन्मीचा जीवनसाथी म्हणजे तो साधनदाता परब्रह्म परमेश्वर आहे. यासाठीच जगताना ही मरण्याची भीती नसावी, मात्र मरण्या अगोदर अनुसरणाची ओढ असावी, हीच खरी प्रभूची अपेक्षा आहे. कारण प्रभूची साथ आपल्याला तेव्हाच मिळेल असं त्या परब्रह्म परमेश्वराने आपल्याला त्यांच्या वचनातून सांगून दिलेलं आहे. देव कोणाचा आहे तर देव अनुसरल्याचा देव आहे आणि आचरे तयाचा धर्म आहे. म्हणून जीवनात एखादी गोष्ट अज्ञानात राहून गेली तरी चालेल, पण त्या रोजच्या रोज त्या प्रभूच्या माध्यमातून मिळालेली शिकवण पदोपदी आठवण ठेवून आपला रोजचा प्रवास आपण करत असेल तर ते आपल्यासोबत कायम राहतील. आणि त्या परब्रह्म परमेश्वराच्या स्मरणाने आपल्याकडून त्यांना अपेक्षित असलेला आचार करून घेतील आणि आपल्या जीवनाची नौका त्या कैवल्य शिखरी विराजमान करतील. आणि आपण सुद्धा त्या परमेश्वराशी नातं घट्ट करून ठेवण्याचा प्रयत्न आपण करूया. आणि बाकी मी इथेच थांबते. तर ही माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.